शोधना कम सीखना ना ज्यादा है। बस्ती का हस्ती मैं मालूम है किधर से आता, पीछा बेबी मैं तुम लोगों को अच्छा सिखा रहा है भाई, आने दो पेटी। का बाल मेरे सामने बन रहा क्रेजी, मैं बस्ती का हस्ती ब्रो।
जश्न मनाएंगे, सागर छलकाएंगे, ना होश में आएंगे।
शोधना कम सीखना ना ज्यादा है। बस्ती का हस्ती मैं मालूम है किधर से आता, पीछा बेबी मैं तुम लोगों को अच्छा सिखा रहा है भाई, आने दो पेटी। का बाल मेरे सामने बन रहा क्रेजी, मैं बस्ती का हस्ती ब्रो।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल VD creation. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसेल तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली अपलोड करीत असतो. अजून मित्रांनो, तुम्ही आपला इंस्टाग्राम पेज जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम आले तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांची रिप्लाय देतच असतो. तर मग मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन प्रिसेट मिळून जातील, एक बीटमार्क प्रिसेट आणि दुसरी सेक इफेक्ट प्रिसेट. त्या दोन्ही प्रिसेट आपल्या alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्टवरती जायचे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर फर्स्ट जे काय आपण बीटमार्क आणि सेक इफेक्ट प्रिसेट जे इम्पोर्ट केले ते तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला दिसून जातील. त्यामधून फर्स्ट तुम्हाला बीटमार्क प्रिसेट जो आहे तो तुम्हाला ओपन करायचे. ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला काही ज्या व्हाईट लेअर दिलेले आहेत आणि अशा जे काय बाकीचे बीटमार्क आहेत त्या बीटमार्कमध्ये आपल्याला काहीसे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत आणि जे काय व्हाईट लेअर आहेत त्यामध्ये पण आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला जी काही फर्स्टची व्हाईट लेअर आहे त्यावर टच करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे. तुम्हाला इथे edit by VD creation video अशा प्रकारचे नाव दिसून जाईल, त्यावर टच करायचे. तुम्हाला जे काही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक फोल्डर दिलेला आहे, तो फोल्डर म्हणजे जे काही झिप फाईल लिंक दिलेली आहे ती डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर इथे निवडून घ्यायचा आहे. त्यामधून तुम्हाला कोणता पण एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला आता समोरच्या बाजूस येऊन जायचे, समोरच्या बाजूस जे काही व्हाईट लेअर आहे त्यावर जायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे, या नावावर टच करून इथून कोणता पण एक तुम्हाला इथे इमेज अशा प्रकारे काहीसं ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता समोरच्या बाजूस 7 पॉईंट सेकंदापाशी येऊन जायचे, त्यानंतर इथे पण एक इमेज ॲड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या समोरच्याच बाजूसून एक्स्ट्रा पार्ट याचा डिलीट करून घ्यायचा आहे.
आता हा डिलीट केल्यानंतर तुम्हाला हा जो इमेज आहे तो तुम्हाला प्रेस करून अशा प्रकारे या व्हाईट लेअरच्या खालच्या बाजूस अशा प्रकारे म्हणजेच अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हाईट लेअरवर टच करून इथे पण तुम्हाला एक इमेज कोणता पण ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोर येऊन इथे पण तुम्हाला दुसरा एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हा इमेज इथे ॲड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हे अशा प्रकारे काहीसे इमेजेस सेट करून घ्यायचे. त्यानंतर आता 10.1 सेकंदापाशी येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला इथे दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे जेवढे काही आता इथून समोरचे बीट मार्क आहेत, ज्या ठिकाणी आपण व्हाईट लेअर ॲड केले नाही त्या ठिकाणी तुम्हाला ही जेवढे काही आपले बीट मार्क आहेत तर त्या बीट मार्कनुसार ही इमेज तुम्हाला अशा प्रकारे काहीसे सेट करून घ्यायचे आहेत. आणि जेवढे काही आपल्या व्हाईट लेअर आहेत त्यामध्ये तुम्हाला इमेज कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे आणि तिथून ते इमेजेस अशा प्रकारे काहीसे ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे ह्या इथपर्यंत इमेज ॲड करून घेतलेला आहे, जे की 14.26 सेकंदापाशी या व्हाईट लेअरवर टच करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जाऊन इथून कोणता पण एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. साईडला टॅप करायचे, त्यानंतर दुसऱ्या व्हाईट लेअरवर टच करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जायचे, दुसरा एक इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता समोर येऊन जायचे 16.29 सेकंदापाशी प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे. एक इमेज ॲड केल्यानंतर त्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तर त्याच्या सेकंड बीट मार्कपासून तुम्हाला अशा प्रकारे काहीसा डिलीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर हे जेवढे काही आपले बीट मार्क आहेत तर त्या बीट मार्कनुसार तुम्हाला ही इमेज अशा प्रकारे काहीसे सेट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथपर्यंत ही इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन शेवटी एक आपण व्हाईट लेअर दिलेली आहे. या व्हाईट लेअरवर टच करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनवर जाऊन इथे कोणता पण एक तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जेवढे आता व्हाईट लेअर होते आणि जे काय राहिलेले बीट मार्क होते त्या सर्व बीट मार्कनुसार इमेजेस सेट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे हे सर्व इमेजेस सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला आता स्टार्टिंग पॉईंटला यायचे. स्टार्टिंग पॉईंटला आल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टमधून बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आपला सेकेपिक प्रिसेट ओपन करून घ्यायचे आहे. सेकेपिक प्रिसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे काहीशा लेअर दिसून जातील. वरच्या बाजूच्या दोन लेअर सोडून द्यायचे, त्यानंतर खालच्या बाजूचे जे काही 4 ते 5 लेअर आहेत तर इथे अशा प्रकारे या 4 लेअर आहेत, या 4 लेअर टॅप करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत आणि या ऑप्शनवर टच करून या चारही लेअर इथून कॉपी करून घ्यायचे आहेत. चारही लेअर कॉपी केल्यानंतर बॅक येऊन आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या चारही लेअर तुम्हाला इथे अशा प्रकारे काहीशा पेस्ट करून घ्यायचे आहेत. पेस्ट करून घेतल्यानंतर आता तुम्हाला अशा प्रकारे खालच्या बाजूस येऊन जायचे. हा जो आपण इमेज ॲड केला आहे या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे साईडला प्रेस करून धरायचे आणि वरच्या बाजूस घ्यायचे. जे काय आपण 4 लेअर ॲड केल्या त्याच्या वरच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे घेऊन जायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला बॅक येऊन जायचे, आपल्या शेकेपिक प्रिसेटमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये भरपूर असे इफेक्ट दिलेले आहेत, तर त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, ती डॉट टच करून हा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून बॅक येऊन आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर फर्स्टचा जो काही इमेज आहे त्यावर जायचे, इफेक्टवर जायचे, तीन डॉट टच करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर 2 नंबरच्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचं आहे. इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. त्यानंतर 5.06 सेकंदापाशी यायचे, जे काय आपण खालच्या बाजूस एक इमेज ॲड केला आहे त्यावर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता पुन्हा बॅक यायचे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये पुन्हा यायचं आहे, 3 नंबरच्या इमेजवर जायचे आणि 3 नंबरचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला इमेजवर जाऊन इफेक्टवर जाऊन 3 डॉट टच करून इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा आता बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी मी जे पॉईंट सांगेल त्या पॉईंटनुसार तुम्हाला ही इफेक्ट जे आहे ते तुम्हाला अप्लाय करायचे आहेत. तर फर्स्ट पॉईंट म्हणजे 7.26 सेकंदाच्या एका इमेजला तुम्हाला हा जो बीट मार्कचा जो काही इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला 9.17 सेकंदाच्या पण इमेजला तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला समोरच्या बाजूस 14.26 सेकंदापाशी येऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे आता 14.26 सेकंदापाशी तुम्हाला येऊन जायचे. तर अशा प्रकारे समोर येऊन जायचे. तर 14.26 सेकंदापाशी आल्यानंतर इथे इमेजवर टच करायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तो समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे. समोरच्या बाजूस म्हणजे 16.14 सेकंदापाशी येऊन या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला शेवटी येऊन जायचे 21.15 सेकंदापाशी. तर शेवटचा जो काही इमेज आहे 21.15 सेकंदाचा, त्या इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा दिसून जाईल. त्यानंतर आता तुम्हाला बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये पुन्हा यायचं आहे. तुम्हाला आता समोरच्या बाजूस म्हणजे 4 नंबरचा जो काही इमेज आहे, जे काही इमेज आहे त्यावरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे तुम्हाला इथून अशा प्रकारे काहीसा. अरे सॉरी, आपल्या इथे पेस्ट झालेला आहे. तुम्हाला इथे 3 डॉटवर टच करून इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे 4 नंबरच्या इमेजवरचा. त्यानंतर आता पुन्हा बॅक येऊन आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला 7 सेकंदापाशी येऊन जायचे आणि 7 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला 10.14 सेकंदापाशी येऊन जायचं. तर अशा प्रकारे आता 10.14 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट इथे एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 17.13 सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे आता समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि 17.13 सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे 17.29 सेकंदापाशी, सॉरी 17.16 17.13 सेकंदापाशी येऊन जायचे आणि इमेजवर टच करून हा इफेक्ट इथे कॉपी करून घ्यायचा आहे, पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 19 सेकंदापाशी येऊन जायचं. तर अशा प्रकारे आता 19 सेकंदापर्यंत आल्यानंतर या इमेजला तुम्हाला हाच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता 20.01 सेकंदापाशी येऊन जायचं आहे आणि या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट इथे अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी ज्या पद्धतीने पॉईंटनुसार इफेक्ट सांगत आहे त्याच प्रकारे तुम्हाला हे सर्व इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत, तेव्हाच आपला व्हिडिओ परफेक्टली तयार होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आता 5 नंबरचा जो काही इमेजवरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता खालच्या बाजूस स्क्रोल करायचे.
स्क्रोल केल्यानंतर फर्स्ट 3 ते अशा प्रकारे 4 इमेज सोडून द्यायचे आणि 5 नंबरचे जे काही इमेजवरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून बॅक येऊन जायचे. आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर 10.01 सेकंदापाशी तुम्हाला येऊन जायचे. 10.01 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला 16.29 सेकंदापाशी येऊन जायचं. तर अशा प्रकारे आता समोरच्या बाजूस येऊन जायचे आणि 16.29 सेकंदापाशी येऊन जायचे आणि फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 18.01 सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे 18.01 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला मित्रांनो बॅक येऊन जायचे. आता शेकी पिक प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला 6 नंबरच्या इमेजवरचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. तर फर्स्टचे 3 सोडायचे, त्यानंतर 2 मापायचे आणि शेवटचे जे काही 6 नंबरचा जो काही इफेक्ट आहे त्यावर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक येऊन जायचे. आता आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आता तुम्हाला समोरच्या बाजूस येऊन जायचं आहे. समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला 11.07 सेकंदापाशी येऊन जायचे. 11.07 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 13.28 सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे 13.28 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या शेकी पिक प्रिसेटमध्ये पुन्हा यायचे. त्यानंतर आता शेवटी येऊन जायचे. शेवटी आल्यानंतर शेवटचे जे काही इफेक्ट आपले इथं आपण 8 इफेक्ट दिलेले आहेत, तर शेवटचा एक इमेज सोडून द्यायचा. त्याच्या अगोदरच्या इमेजचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जायचे. आता आपल्या शेकी पिक प्रिसेटमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला आता काहीसं 12.07 सेकंदापाशी येऊन जायचं. तर अशा प्रकारे आता समोरच्या बाजूस येऊन जायचे. 12.07 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला बॅक येऊन जायचे. बॅक आल्यानंतर आता आपल्या शेकी प्रिसेटमध्ये पुन्हा यायचं आहे. आता जो काही शेवटचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कॉपी घ्यायचा आहे. तर शेवटच्या इमेजवर टच करायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला काहीसं 13.06 सेकंदापाशी येऊन जायचे. तर अशा प्रकारे 13.06 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजवर जायचे, इफेक्टवर जायचे, 3 डॉट टच करून इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे 20.03 सेकंदापाशी येऊन जायचं. तर अशा प्रकारे आता समोरच्या बाजूस येऊन जायचे.
20.03 20.23 सेकंदापाशी येऊन जायचे. 20.23 सेकंदापाशी आल्यानंतर फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. इफेक्ट अप्लाय करून घेतल्यानंतर तुम्हाला आता या प्रोजेक्टमधून बॅक यायचं आहे, CKP प्रिसेटमध्ये यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला वरच्या बाजूला दोन लेअर दिसून जातील. या लेअर तुम्हाला इथून कॉपी करायच्यात. लेअर कॉपी करून पुन्हा बॅक येऊन आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या ऑप्शनवर टच करून या लेअर तुम्हाला इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. लेअर पेस्ट केल्यानंतर शेवटपर्यंत येऊन जायचे. या लेअरची शेवटपर्यंत लेंथ बघून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे. मीडियामधून तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेला आहे, तो बॉर्डर PNG तुम्हाला प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून घ्यायचा आहे. आता याची जे काही लेंथ असणार आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. आता पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे. मीडियामधून तुम्हाला तुमचा जो काही लोगो PNG असेल तो लोगो PNG इथे ॲड करून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफर जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवर टच करून याची जे काही साईज आहे तो तुम्हाला छोटी करून घ्यायची आहे. साईज छोटी केल्यानंतर पहिल्या आयकॉनवर टच करून याला तुम्हाला काहीसं खालच्या बाजूस अशा प्रकारे काहीसं सेट करून घ्यायचे व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये सेट केल्यानंतर आता शेवटी येऊन जायचे. शेवटपर्यंत आल्यानंतर याची जे काही लेंथ असणार आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर लेंथ वाढून घेतल्यानंतर आपला जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस शेअर आयकन दिसेल, त्या आयकॉनवर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव दिसेल, त्या आयकॉनवर टच करून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या.